खरोसा येथील नवभारत विद्यालयीन माजी विद्यार्थ्यांनी केले अन्नदान. माननीय मुख्याध्यापक शेषेराव बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान संपन्न. औसा तालुक्यातील खरोसा येथील नवभारत विद्यालयाच्या 2006 बॅचच्या विद्यार्थ्यांचा नाविन्यपूर्ण आदर्शवत उपक्रम. खरोसा येथील डोंगरावर श्री रेणुकादेवी नवरात्र महोत्सव उत्सवानिमित्त अनेक उपक्रम राबवले जातात. यावर्षी खरोसा येथील नवभारत विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी समाज उपयोगी कार्य करत अभिनव उपक्रम राबवत रेणुकादेवी भाविकांसाठी फराळाची सोय करून शाबू फराळ व केळी वाटप करण्यात आले. यावेळी नवभारत विद्यालयातील 2006 बॅचच्या विद्यार्थ्यांच्या शुभ हस्ते रेणुकादेवी मंदिरात आरती करण्यात आली व आई राजा उदो उदोच्या गजरात मंदिर दणाणून गेले होते. यावेळी रमेश करे, राहुल डोके, वृंदावन जाधव, रमाकांत मुसांडे, सुनील देशपांडे, राम बिराजदार, शरद जाधव, भगवान मुसांडे, दत्ता राऊत, वीरभद्र स्वामी, दिगंबर कर्वे, निकिता नरवटे, बलवान क्षीरसागर, दीपिका तोडकर, शाहूराज क्षीरसागर, माधवी क्षीरसागर, रेश्मा होगले, महेश डोके, इंदू जाधव, शमा सय्यद, परमेश्वर यजकर, रुक्मिणी भुरे, विनोद मुसांडे, संजीवनी क्षीरसागर सह नवभारत विद्यालय खरोसा 2006मधील बॅच वर्गमित्र व शिक्षक वर्ग यांच्या सहकार्यातून बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी खरोसा येथील रेणुकादेवी मंदिर परिसरात अन्नदान करण्यात आले.
उदय उदय सदानंदीचा उदय. नमस्कार, मी रमाकांत दिनकर मुसांडे, रेणुका देवीचा पुजारी. इथं आज माझ्या वर्गमित्रांनी जो महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता, तो येणाऱ्या जाणाऱ्या भाविक भक्तासाठी चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे सक्सेस झाला आणि जे भाविक दूरदूरून इथं दर्शनासाठी येतात त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून हा महाप्रसादाचा कार्यक्रम इथं राबवलेला होता. नवभारत विद्यालयाचे 2006ची बॅच हे विद्यार्थी, माजी विद्यार्थी यांनी हा संकल्प राबवण्याचे नियोजन दिल्यामुळे हा कार्यक्रम आजच्या रोजी 30 तारखेला राबवण्याचं नियोजन करून आज हा कार्यक्रम पूर्णपणे संपन्न झालेला आहे.
मी सुनील सतीश देशपांडे. आज रोजी खरोसा गावातील रेणुका मातेच्या मंदिरा ठिकाणी आम्ही सर्व सहकारी मित्र राम बिराजदार, गणेश मुसांडे, वीरभद्रस्वामी, दिगंबर कर्वे, दत्ता राऊतराव ह्या सर्व सहकारी मित्रांनी, वृंदावन जाधव, भगवान मुसांडे या सर्वांनी मिळून अष्टमीच्या दिवशी, उपासाच्या दिवशी केळी व साबुदाणाचा प्रसाद वाटप केलं, महाप्रसाद केलेला आहे. आणि हा महाप्रसादाचं वाटपाचं कारण म्हणजे नेमकं ह्या देवीच्या दर्शनासाठी कर्नाटकमधून लांब लांबून लोक येतात. ह्या कारणासाठी आम्ही मित्र सहकार्याने सर्व पाण्याची सोय, केळी व साबुदाण्याचा प्रसाद वाटप केला किंवा भाविक भक्ताची गैरसोय होऊ नये म्हणून हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. तरी आम्ही जे केलेलं आहे, आमचं हे बघून पुढील बॅचच्या विद्यार्थ्यांनी हा असा उपक्रम राबवावा. गावातील मागील किंवा पुढील बॅचच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक वर्ष पुढील वर्षापासून दरमाळेला महाप्रसादाची सोय करावी ही नम्र विनंती.
नवभारत 2006ची बॅच आहे. यात विशेष सहकारी मित्रमंडळ रमेश करे आणि राम बिराजदार, सुनील देशपांडे, वीरभद्र स्वामी, दत्ता राऊतराव, राहुल डोके यांनी विशेष सहकार्य केले आहे, त्याबद्दल धन्यवाद. आज ग्रामदैवत जगदंबा देवी, रेणुका देवी माता खरोसा यांच्यात विशेष सहकार्य 2006ची बॅच आपले रमेश करे, युवा उद्योजक, श्री साई जगदंबा पल्स ज्वेलर्स, हैदराबाद, राम बिराजदार, सुनील देशपांडे, राहुल दत्ता राऊतराव आणि राहुल डोके यांनी विशेष सहकार्य केले आहे, त्याबद्दल यांचे धन्यवाद.
नवभारत विद्यालय खरोसा, तालुका औसा, जिल्हा लातूर येथील 2006च्या बॅचची विद्यार्थी, त्यांचा हा स्नेह मेळावा या खरोसा पंचक्रोशीतील आराध्य दैवत रेणुका मातेच्या चरणी प्रसाद वाटप करून 2006ला नवभारत विद्यालयामध्ये दहावीचे जे मुलं आणि मुली होते त्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि सध्याचे मुख्याध्यापक स्वामी सर, माजी मुख्याध्यापक बिराजदार सर आणि स्वामी राहुल डोखे आणि उपस्थित सर्व विद्यार्थी या सर्वांच्या समवेमध्ये आलेल्या भाविक भक्तांना प्रसाद, खिचडी आणि केळीचं वाटप करून 2006चे विद्यार्थ्यांनी स्नेहमिलन हा सोहळा मोठ्या उत्साहानं साजरा केला. आणि 2006पासून जवळपास 19 वर्षानंतर हे सर्व विद्यार्थी या देवीच्या चरणी एकत्र येऊन हा स्नेह मेळावा साजरा केला. त्यांना आमच्या विद्यालयातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आई राधा उदो उदो. आजचा जो हा नवरात्रीचा कार्यक्रम आहे, आजची नवी माळ आणि या नव्या माळ्याच्या निमित्त सन 2025 या वर्षी या ठिकाणी 2006ला नवभारत माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे जे माजी विद्यार्थी आहेत, त्यात राहुल डोके यांची जी बॅच आहे, त्या बॅचनं गेट टुगेदरच्या मार्फत या ठिकाणी जसं उन्हाळ्यामध्ये कार्यक्रम घेतला, तसाच हा नवरात्रामध्ये एक दिवसाचा हा अल्पोपहाराचा कार्यक्रम या ठिकाणी केळी आणि शाबू या ठिकाणी 2-3 हजार लोकांना या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. तर या विद्यार्थ्याचा आदर्श, या टीमचा आदर्श, या बॅचचा आदर्श पुन्हा प्रत्येक वर्षी या ठिकाणी प्रत्येक बॅचने घ्यावा आणि ही परंपरा पुढे वाढावी, चालू राहावी, हीच या ठिकाणी एक माजी मुख्याध्यापक श्री बिराजदार यशेल म्हणून मी स्वतः मुख्याध्यापक म्हणून या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो आणि अशीच परंपरा या ठिकाणी डोंगरावरची वाढावी एवढीच या ठिकाणी देवीला प्रार्थना करून मला ते शब्द या ठिकाणी बोलण्याला
आराध्य दैवत श्री माता रेणुका देवी या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासून या खरोसा डोंगरावरती घटस्थापना व नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहाने पार पडतो. खरोसा गावची माता रेणुका देवी ही नवसाला पावणारी देवी आहे आणि या नवरात्र महोत्सवाचा आजचा हा नववी माळ आहे. नव्या माळाचं औचित्य साधून आमच्या 2006ची बॅच या वर्गमित्रांच्या वतीने या नवसाला पावणाऱ्या माता रेणुका देवीचं या ठिकाणी आम्ही महाप्रसाद, आजचा जो उपवासाचा अल्पहार प्रसाद आहे, या 2006च्या बॅचच्या वतीने आम्ही आज उपक्रम राबविलेला आहे. आमचे वर्गमित्र आणि मैत्रीण या सर्वांच्या सहकार्याने आज माता रेणुका देवी या ठिकाणी आम्ही प्रसाद बनविलेला आहे. आमचा गेले 2 वर्षे झालं नवभारत विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाचा 2006च्या बॅचचा या ठिकाणी ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि हा एक आदर्श ग्रुप म्हणून या ठिकाणी आदर्श ग्रुप म्हणून आमचे सर्व वर्गमित्र प्रत्येक धार्मिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक कार्य असेल, या कार्यासाठी सरळ हाताने मदत असते. आमचे वर्गमित्र रमेशजी करे असतील, सुनील देशपांडे असतील, सर्व राम बिराजदार असतील, सर्व दिगंबर व गणेश आणि शाहूराजे आणि विशेष म्हणजे आमच्या या 2006च्या बॅचचा आमच्या गावची म्हणजे आमच्या बॅचची एक मैत्रीण नितीला यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी मैत्रिणीने या ग्रुपची सुरुवात करून आम्ही 80 जणांचा ग्रुप या ठिकाणी कार्यरत आहोत. आणि पहिला गेट टुगेदर कार्यक्रम 25 मेला आम्ही खरोसा गावामध्ये नवभारत शाळेमध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचं एक आदर्श म्हणून आम्हाला सर्व नवभारतच्या गुरुजनांनी आमच्या पाठीवरती थाप मारली. गेल्या शाळेची स्थापना झाल्यापासून पहिली 2006च्या बॅचने त्या ठिकाणी कार्यक्रम केलो. त्यानंतर आम्ही नवरात्राचं महोत्सवचं औचित्य साधून या ठिकाणी अल्पहारचं पण आम्ही या आदर्श बॅचनं या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटत आहे आजचा हा प्रसाद बघून येणाऱ्या युवा पिढीसाठी या 2006च्या बॅचचा एक आदर्श निर्माण होईल आणि युवा पिढीसाठी ही प्रेरणादायी ठरेल असं माझं म्हणणं आहे. या ठिकाणी.